नमस्कार. स्वराज्य लेखणी मंच व समूहाच्या मार्गदर्शिका कवयित्री सुनीता कपाळे यांच्या वाढदिवसानिमित्त ऑनलाईन काव्यवाचन स्पर्धेमध्ये मी सौ चंदन सुशील तरवडे, राहणार कोपरगाव, सहभागी होऊ इच्छिते. मी स्वतः लिहिलेल्या स्वरचित कविता गीताचे बोल आहे बीज भीम जयंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त लिहिलेली माझी ही रचना मी आपणापुढे सादर करते. माझ्या भीमाची जयंती करू साजरी थाटात, माझ्या भीमाची जयंती करू साजरी थाटात, मनोभावे करू पूजा नाव भीमाचं ओठात, मनोभावे करू पूजा नाव भीमाचं ओठात. बहुजन उद्धारक धर्म स्वीकारुनी बौद्ध, बहुजन उद्धारक धर्म स्वीकारुनी बौद्ध, किती सोसलेत कष्ट लढा अन्यायाविरुद्ध, केला किती सारा त्याग कसे लढले जोमात. माझ्या भीमाची जयंती करू साजरी थाटात, माझ्या भीमाची जयंती करू साजरी थाटात. कीर्ती गाजवली जगी संविधान निर्मियाले, गणराज्य भारताला बाबासाहेबांनी दिले. कीर्ती गाजवली जगी संविधान निर्मियले, गणराज्य भारताला बाबासाहेबांनी दिले. देशासाठी हो लढले आयुष्यभर कष्टात, माझ्या भीमाची जयंती करू साजरी थाटात, माझ्या भीमाची जयंती करू साजरी थाटात. सोबतीला रमाबाई होत्या पाठीशी खंबीर, झाला भारतरत्न हा जगामध्ये महावीर. सोबतीला रमाबाई होत्या पाठीशी खंबीर, झाला भारतरत्न हा जगामध्ये महावीर. नाव कमवले असे झाले अमर जगात, माझ्या भीमाची जयंती करू साजरी थाटात. ठेवू आठवण त्यांची भूमातेचा हा नंदन. माझ्या बाबासाहेबांना नित्य करूया वंदन. त्यांची शिकवण घेऊ सदा आठवू मनात. माझ्या भीमाची जयंती करू साजरी थाटात. माझ्या भीमाची जयंती करू साजरी थाटात. मनोभावे करू पूजा नाव भीमाचं ओठात. मनोभावे करू पूजा नाव भीमाचं ओठात. धन्यवाद.